रे एकदम छोटासा घेऊया, एकदम छोटासा घेऊया, एकदम छोटासा घेऊया ना, घेऊया ना. कुणाला पाहिजे ही ट्रॉफी? सगळ्यांना पाहिजे? मिळणार मिळणार. आज एकालाच मिळणार, परंतु सगळ्यांना जिंकायची संधी नक्की आहे, परंतु आज एकालाच मिळणार आहे. ही ट्रॉफी काय आहे माहितीये का? क्रिकेट किती जणांना खेळता येतं? क्रिकेट हात वर करा. अरे एवढे जण खेळतात.
थांब की पोरगं आलं की.
मॅच घेऊया का पुढच्या वेळेला एक? रेडी? येस, एक क्रिकेट टुर्नामेंट नोव्हेंबर मध्ये तयारी करा, प्रॅक्टिस चांगली. बर, मला सांगा, क्रिकेटमध्ये त्या दिवशीचा जो सर्वात बेस्ट प्लेअर असतो त्याला काय दिलं जातं? काय दिलं जातं? Man of the match. प्रोएक्टिव्हचा logo किती जणांनी बघितला? हात वर करा. आणि त्यातली टॅगलाईन काय आहे? Very good, creating math magician, म्हणजे आम्ही अंकांचे जादूगार बनवितो. आणि तुम्ही मगाच्यापासून जो रिझल्ट पाहताय, साडेचार पाच मिनिटात या विद्यार्थ्यांनी शंभर गणित वाचली, त्याचं कॅल्क्युलेशन केलं, लागणारे फॉर्म्युले वापरले, ॲक्युरसी वापरली आणि तेवढी शंभर गणित शंभर गणितांची उत्तरं लिहिली सुद्धा सहा मिनिटाच्या आत. हे फक्त जादूगारने जादूगारच करू शकतो, सामान्य माणसाचं काम नव्हे. म्हणून प्रोएक्टिव्ह म्हणते क्रिएटिंग मॅथ मॅजिशियन, आम्ही अंकांचे जादूगार बनवितो. आणि मग जसा क्रिकेटमध्ये मॅन ऑफ the match, त्याच पद्धतीनं प्रोएक्टिव्हच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या दिवशीचा सर्वात बेस्ट प्लेअर जो असतो, ज्यानं अतिशय कमी इयत्ता, अतिशय कमी वेळ आणि शंभर पैकी शंभर मार्क असे चार पाच क्रायटेरिया आपण त्याला लावतो आणि त्या दिवशीचा उत्कृष्ट प्लेअर किंवा उत्कृष्ट त्या स्पर्धेचा त्या दिवशीचा खेळाडू जो आहे त्याला आपण math magician of the day, म्हणजे त्या दिवशीचा अंकांचा जादूगार म्हणून अशी एक चमचमणारी ॲडिशनल ट्रॉफी त्या विद्यार्थ्याला दिली जाते. आणि त्याचं नाव माझ्या हातामध्ये आलेलं आहे. जाहीर करू?
आणि त्या विद्यार्थ्याचं, तो विद्यार्थी सोलापूर जिल्ह्यातील आहे, विठ्ठलाच्या गाववाला आहे, पंढरपूर तालुका, इयत्ता तिसरी मधील आहे आणि त्याचं नाव आहे रुद्र राहुल पेटकर. इयत्ता तिसरी ए कॅटेगरी, शंभर पैकी शंभर मार्क, तीन मिनिट सत्तावन्न सेकंद, Anagha proactive abacus Pandharpur. मॅडमना आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं. मॅडम स्टेजवर या, पालक असेल तर पालकांनी स्टेजवर यावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रुद्रसाठी. रुद्र राहुल पेटकर, शंभर पैकी शंभर गुण, तीन मिनिट सत्तावन्न सेकंद, इयत्ता तिसरी ए कॅटेगरी, Anagha proactive abacus Pandharpur. जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत रुद्रसाठी. खूप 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 अभिनंदन. आणि अशी ट्रॉफी तुम्हालाही मिळू शकते, फक्त अट एकच आहे की उद्यापासून नाही, नोव्हेंबरच्या कॉम्पिटिशनसाठी आजपासून सुरुवात करायची आहे. करणार ना? मिळवणार ना अशी trophy? Yes, very good, that's a proactive spirit. यानंतर आपण मध्ये.